एव्हरीथिंग या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वपित्री अमावस्या कधी आहे आणि त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पितृपक्षाची 7 सप्टेंबर पासून सुरुवात झाली आहे. सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षाचा शेवट होतो. पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याची पद्धत आहे. यामुळे पितृदेवांचे आशीर्वाद मिळतात व पितृदोष देखील दूर होतो असे मानतात. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षांचा शेवटचा दिवस आहे. या दिवसाला सर्व मोक्ष अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी सर्व पितरांच्या नावाने करतात. सर्व पितृ अमावस्या कधी आहे आणि तर्पण कसे करायचे हे आज आपण जाणून घेऊया. सर्व पितृ अमावस्या पितृपक्षाच्या शेवटी येते. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावस्या असे म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातला शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. सर्व पितृ अमावस्या कधी आहे, तिची तारीख आणि महत्व काय आहे हे आपण पाहूया. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांच्या श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. अमावस्या तिथी प्रारंभ 20 तारखेला रात्री 12:17 सुरू होते. अमावस्या तिथी समाप्ती 21 तारखेला रात्री 1:24 संपेल. सर्व पितृ अमावस्या 21 तारखेला साजरी केली जाईल. या दिवशी पवित्र नदीत अंघोळ करावी किंवा पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. हातात थोडे तांदूळ घेऊन पितरांचे स्मरण करावे आणि श्राद्धाचा संकल्प करावा. जलात अक्षदा टाका आणि ते जल देवाला अर्पण करा. मग पितरांच्या नावाने तर्पण करा. पितरांना तर्पण करण्यासाठी काळे तील आणि पांढरी फुले हातात घेऊन पाणी टाका. तर्पण करण्यासाठी तर्जनी किंवा अंगठ्याच्या मध्ये दर्भ घ्या आणि अंजली तयार करा. अंजलीत जल घेऊन ते रिकाम्या पात्रात टाका. सर्व पितरांना आठवून प्रत्येकाच्या नावाने 3 वेळा जल अर्पण करा. तर्पण करताना ओम पितृभ्य नमः चा जप करा. नंतर तर्जनाचे जल एखाद्या झाडाला अर्पण करा. घरी ब्राह्मणाला बोलावून भोजन घाला. सर्व पितृ अमावस्या पितृपक्षांचा अंतिम दिवस आहे, ज्याला महालय आणि सर्व मोक्ष अमावस्या असे देखील म्हणतात. हा दिवस पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी श्राद्ध तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप दिला जातो.
पितृपक्षामध्ये कावळ्याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हिंदू धर्मानुसार कावळा हा पितरांचे म्हणजेच पूर्वजांचे प्रतीक आणि यमदेवाचा दूत मानले जाते. असे मानले जाते की या काळात पूर्वजांचे आत्मे कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. पितृपक्षामध्ये कावळ्याला विशेष महत्त्व काय आहे त्याची काही प्रमुख कारणे आहेत. पूर्वजांचे प्रतीक. श्राद्धाचे भोजन कावळ्याने खाल्ल्यास पूर्वजांनी ते स्वीकारले असे मानले जाते. जर कावळ्याने भोजन खाल्ले नाही तर काही जण हे अशुभ मानतात आणि याचा अर्थ पूर्वज संतुष्ट आहेत असा काढला जातो. यमाचा दूत. कावळा हा मृत्यूचा देव यमदेवाचा दूत मानला जातो. त्यामुळे पितरांना भोजन पोहोचवण्यासाठी कावळा एक माध्यम म्हणून कार्य करतो अशी श्रद्धा आहे. रामाचे वरदान. एका कथेनुसार त्रेतायुगात इंद्राचा पुत्र जयंत यांनी कावळ्याचे रूप धारण करून सीतेला त्रास दिला होता. तेव्हा रामाने त्याला शिक्षा केली. जयंतने क्षमा मागितल्यावर रामाने त्याला वरदान दिले की पितरांना अर्पण केलेले अन्न कावळ्याद्वारे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. कावळ्यांना भोजन देणे म्हणजे आपल्या पूर्वजांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. आपल्या कुटुंबाच्या परंपरेचे आणि आपल्या अस्तित्वाचे स्मरण करून देणारा हा एक विधी आहे. रामायणात कावळ्याबद्दल अनेक कथा आहेत. एका कथेनुसार दशरथ महाराजांचे निधन झाले तेव्हा राम, सीता, लक्ष्मण वनवासात होते. त्यामुळे रामाला आपल्या वडिलांचे कोणतेच श्राद्ध कार्य करावयास मिळाले नाही. यानंतर वनवासातून परतल्यावर राम व सीता महाराजांचे क्रियाकर्म करण्यासाठी यमुना नदीच्या किनारी येतात. स्वकमाईच्या पैशाने क्रियाकर्म करण्याचे ठरले असल्यामुळे श्रीराम गावात जाऊन काही मिळते का असे बघतात. दुपार होऊन जाते, परंतु राम परत येण्याची कोणतीच चिन्हे दिसत नसतात. मध्यान्ह टळायला लागते. या चिंतेत सीता व ब्राह्मण बसलेले असतात. याच वेळेस नदीतून दशरथ राजांचे दोन्ही हातांची ओंजळ बाहेर येते. सीतामाई म्हणतात, माझ्याजवळ देण्यासारखे काही नाही. महाराज सीतेला सांगतात, तू ज्या ठिकाणी बसली आहेस तेथील वाळू माझ्या हातावर दिली तरी चालेल. सीता माता त्याप्रमाणे करते आणि लगेच ते अदृश्य होतात. त्याच वेळेस राम तिथे येतात व सीतेला म्हणतात, तू हे काय केलेस? माझ्या वडिलांच्या हातावर वाळू ठेवलीस. ती म्हणे, असे करण्यास त्यांनीच सांगितले होते. या झाडावरचा कावळा, ही गोमाता, हे ब्राह्मण आणि यमुना माता त्याला साक्ष आहेत. राम प्रथम कावळ्याला विचारतो, हे खरं आहे का? कावळा भगवान रामापुढे काहीही बोलला नाही. ब्राह्मण, गोमाता, यमुना नदी सुद्धा शांत बसली. सीता संतापते आणि म्हणते, सत्य माहीत असूनही तुम्ही सांगत नाही, मला खोटी पाडतात. मी तुम्हा सर्वांना शाप देते, कावळ्याला अवलक्षणी आणि तुझे दर्शन अपशकुन समजतील असा शाप दिला. गोमातेला पुजतील परंतु शिळ अन्न देतील असा शाप दिला. ब्राह्मण असून सुद्धा तू इतरांवर अवलंबून राहशील असा शाप दिला. यमुने माते, तुझ्या उदरातून माझ्या ससुरांचे हात आले होते तरी तू गप्प बसली. मी तुला शाप देते, डाव्या बाजूपर्यंत व उजव्या बाजूपर्यंत माझी नजर पोहोचेल तिथपर्यंत तुझे पात्र कोरडे पडेल. चौघे रामाला म्हणतात, भगवंता, तुमच्या समोर आम्ही काय बोलणार, म्हणून आम्ही गप्प बसलो. यानंतर राम सीतेला शाप परत घेण्यास सांगतो, परंतु सीता शाप परत घेत नाही आणि उशाप देते. कावळ्याला म्हणते, तुझे दर्शन अपशकून समजतील, परंतु श्राद्धाला पितृ पंधरवड्यात पितरांच्या नावाने तुला नैवेद्याचे ताट ठेवतील आणि आग्रहाचे आमंत्रण देतील. गोमातेला उशाप देते की लोक तुझी पूजा करतील पण पाठीमागून, म्हणून गायीची पूजा किंवा नमस्कार पाठीमागून करतात. ब्राह्मणाला उशाप देते, ज्या वेळेस घरात लग्न कार्य वगैरे असतील त्यावेळेस तुला धर्म कार्याचे काम मिळेल. आणि यमुनेला उशाप देते की जे लोक तुझ्या तटावर येऊन क्रियाकर्म करतील त्यांना परत क्रियाकर्म करण्याची गरज भासणार नाही. आज आपण पाहतो की यमुना नदीचे पात्र मध्यभागी कोरडे आहे. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे पितृपक्षामध्ये कावळ्याला हे महत्व आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.